ऑनलाईन जंगली रमीचा नाद पूर्ण करण्यासाठी एक्सप्रेसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सोन्याचा ऐवज आणि रोख रक्कम लुटणाऱ्या चाकणमधील एका चोरट्याला कल्याण लोहमार्ग पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे अटक केली आहे. त्याच्याकडून 7 लाखाहून अधिकचा चोरीचा सोन्याचा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे. रोख रक्कम त्याने जंगली रमी खेळण्यावर उधळली आहे. योगेश श्रीनिवास चव्हाण, राहणार चाकण, तालुका खेड असे या चोरट्याचे नाव आहे. योगेश चव्हाण याची चौकशी करताना त्याला ऑनलाईन जंगली रमी खेळण्याचा नाद असल्याचे समोर आले. ही हौस पूर्ण करण्यासाठी लागणारे पैसे तो एक्सप्रेसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे सोने आणि रोख रक्कम चोरायचा. किमती ऐवज ते विकून टाकायचा. त्या माध्यमातून मिळणारा पैसा तो जंगली रमी खेळण्यासाठी वापरायचा असे पोलीस तपासामध्ये निष्पन्न झाले. माढा ते कल्याण या प्रवासात एक महिला झोपी गेल्या होत्या. ही संधी हेरून या चोरट्याने धावत्या एक्सप्रेसमध्ये महिलेचा 7 लाखाहून अधिकचा रकमेचा सोन्याचा ऐवज आणि रोख रक्कम असलेला बटवा चोरला व पसार झाला. पोलिसांनी माढा ते कल्याण रेल्वे स्थानकाच्या दरम्यान रेल्वे स्थानकावरील CCTV चित्रण तपासले. या तपासात एका इसमाने ही चोरी केली असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी त्या इसमाची ओळख पटवली. तो चाकणमधील असल्याचे पोलिसांना समजले. योगेश चव्हाण असे त्याचे नाव असल्याची खात्री पटल्यानंतर पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे त्याला अटक केली. 7 लाखाहून अधिकचा चोरीचा सोन्याचा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे.